दरम्यान बाळासाहेब असते तर त्यांना मोदी शहांना वाचवल्याचा पश्चाताप झाला असता, असं वक्तव्य Sanjay Raut यांनी केलंय. तर दुसरीकडे मोदी शहांनी शिवसेना फोडली म्हणून बाळासाहेबांनी त्यांना मिठी मारली नसती, असा टोलाही राऊतांनी लगावलाय.
काय तुमचं कर्तृत्व आहे? काय दिवे लावलेत तुम्ही? काय दिवे लावलेत? उद्धव ठाकरे तुम्हाला शरण गेले नाहीत तुमच्या बेईमानीला. की तुम्ही बेईमानीचं बीज इथे पेरलाय त्याला शरण गेलो नाहीत आम्ही सगळे. हा तुमचा राग आहे. आणि बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, हिंदुहृदय सम्राटांची शिवसेना तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी फोडलीत, त्याबद्दल बाळासाहेब ठाकरेंनी तुम्हाला काय मिठी मारली असती काय? हा तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचा अपमान करताय मिस्टर अमित शाह, हा तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचा अपमान करताय, लक्षात घ्या. आणि महाराष्ट्र हा अपमान विसरणार नाही. हे सांगतायत आम्हाला की आज जर माननीय शिवसेना प्रमुख असते, आज शिवसेना प्रमुख असते तर त्यांना पश्चाताप झाला असता किंवा नरेंद्र मोदी आणि अमित शहांना मी वाचवलं, कोणाला खुनातून वाचवलं, कोणाचं मुख्यमंत्रीपद वाचवले, आता त्यांना पश्चाताप झाला असता.